नमस्कार मित्रांनो, आमच्या सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर बघू शकता, अकोला जिल्ह्यातून आपल्या शेडवर व्हिजिट करण्यासाठी लोक आलेले आहेत आणि ते त्यांनी आपल्या बोकड्याला मागणीसुद्धा म्हणजे मागितलेसुद्धा आहेत. तर बघू शकता, ही अकोला जिल्ह्यातून ही टीम आलेली आहे. व्हिडिओ बघून यांनी कॉन्टॅक्ट केला आणि नंतर फार्मला भेट दिली. तर हे जे दिसत आहेत व्हिडिओमध्ये, हे अकोला जिल्ह्यातून आलेले आहेत. तर बघू शकता, आणि त्याने आपल्या बोकडाला एकोणचाळीस हजाराला मागितलेला आहे. ह्या बोकड्याला बोकड्याचा फोटो दाखवतो. हे जो आपलं बिटल बोकड आहे, हा बोकड आता अठ्ठेचाळीस किलोचा आहे. या यांनी त्यांना एकोणचाळीस हजाराला मागितलेला आहे. आम्ही पन्नास हजार म्हटलेला आहे, पण विकायचं नव्हता म्हणून पन्नासला जर भेटले असते तर विकला असता, परंतु त्यांनी एकोणचाळीसला मागितलेला आहे, पण तो बोकडं विकायचंच नाही आहे पन्नासच्या खाली. आणि बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून की मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ सगळीकडे पोहोचल्यामुळे यांनी अकोला जिल्ह्यातून येऊन आपल्या त्या म्हणजे फार्मला भेट दिलेली आहे. आणि ही चर्चा करताना आमच्या वडील व बंधूसोबत बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहेत.